नमस्कार मित्रांनो, युवा आवाज लाईव्ह न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. ग्रामपंचायत सार्वत्रिक निवडणूक 2025 ते 2030 पर्यंत सरपंच पदाचे आरक्षण सभा संपन्न. 15 जुलै 2025ला तहसील कार्यालय आमगाव येथे सन 2025 ते 2030 या कालावधीसाठी गोंदिया जिल्ह्यातील आमगाव तालुक्यातील ग्रामपंचायत सार्वत्रिक निवडणूक सरपंच पदाकरिता ग्रामपंचायत निहाय आरक्षण सोडण्याकरिता सभा तहसील कार्यालय आमगाव येथे आयोजित केली होती. सभेत तालुक्यातील सर्वच ग्रामपंचायत सरपंच व सर्व पक्षाचे ज्येष्ठ कार्यकर्ते व इतर कार्यकर्ते उपस्थित होते. तर जाणून घेऊया तहसीलदार माननीय मोनिका कांबळे यांची प्रतिक्रिया.
एकूण 57 ज्या ग्रामपंचायती आहेत, त्यापैकी जे सर्व SC, ST, नामाप्र व सर्वसाधारण प्रवर्गाकरता जे आरक्षण निश्चित होतं, त्यात काही बदल झाल्या कारणामुळे आपले जिल्हाधिकारी महोदय यांचे एक पत्र दिनांक 8 जुलै 2025च्या पत्रान्वये आरक्षणात बदल झाल्या कारणाने आज ही आरक्षण सभा घेण्यात आली, आरक्षण सोडत सभा घेण्यात आली. 57 ग्रामपंचायतीपैकी SC प्रवर्गाकरिता पाच जागा आरक्षित होत्या, त्यापैकी महिलांसाठी तीन आरक्षित झाल्या. ST प्रवर्गाकरिता पाच जागा आरक्षित होत्या, त्यापैकी महिलांसाठी दोन जागा आरक्षित झालेल्या आहेत. नामाप्रसाठी 15 जागा ह्या आरक्षित होत्या, त्यापैकी महिलांसाठी आठ जागा आरक्षित झालेल्या आहेत व जनरलपैकी 32 ह्या जागांपैकी 16 जागा ह्या महिलांसाठी आरक्षित झालेल्या आहेत.
मित्रांनो, अशाच ताज्या घडामोडी बघण्याकरिता आमच्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब, शेअर, लाईक आणि हो, बेल आयकन क्लिक करायला विसरू नका. तामेश्वर पंधरे, युवा आवाज लाईव्ह न्यूज.